नाही नाही माझ्या कीर्तनाची खोबी महाराज माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठोलं तर तो माणूस शंभर वर्ष जगवतोय माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठोलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठोलं तर वर्ष दुसरा बांगला होतोय आणि माझं कीर्तन जर लग्नाल ठुलं बाकीचार तुम्ही घरी गेल्या हो करा विनोदाचा भाग सोड महाराज पण पुढतो आजच्या सगळ्या कीर्तनात बसलेल्या माणसांच्या थोडं हसत जा बस विटा विठाला विनोद नाही महाराज असलं पाहिजे माणसं असलं याच्यासारखंच असलं पाहिजे असलं पाहिजे विनोद नाही असलं पाहिजे आणि हसणी ईश्वराने दिलेली दे, देणगी जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात आणि जी गालात असतात प्युअर मुख्या माझाची मांस, असतात जी माणस जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात पण जी हळूच बोलतात लफड्यावर असते अ जी माणसं तब्येती जास्त असतात ती डोक्यात कमी असते म्हणजे ज्या भैमुला फाला जास्त असतो त्याला जा शांग कमी असतो असे दिलेली देणगी आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अपमान सगळ्यात मोठा कॅमेरावाला आपल्या हास म्हणतोय ज्या दिवशी आपल्याला कॅमेरावाला म्हणला ना स्माइल त्या दिवशी आपण फाशी घ्यायची <laughs> आपल्याला ते म्हणते आपल्याला आपल्याला म्हणतेस माईन आपण म्हणायचं हे दासने ईश्वराने दिलेली देणगी म्हणून तर आजच्या अभंगामध्ये राय नियम करतात काय नियम करा आणि कोणता तरी एक नियम करा आता एवढं मोठं सुंदर या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या सर्व तरुणांनी केलंय ना म्हणून आता आपल्याला आपल्या नगरीमध्ये काही एक दोन संकल्प करायचे तुम्ही पटलं तर आम्हाला नाही पटलं तर नाही म्हणा पनुसिक किर्तन नाही कुणा कमार जात आम झालंय सांगायचं धंदा तुम झाला ऐकायचं धंदा आम्ही निघालो पैसे काम तुम्ही लागली जमिनी काय चला आता आपल्याला एक दोन संकल्प करायचे तुम्ही पटलं तर आम्हाला नाही पटलं तर नाही म्हण पण चांगलं सांगणं माझं काम आहे आपला एखादा माणूस मेला मेला की आपण त्याला जाळतो जाळल्यानंतर आपण काय करतो त्याची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी नदीत टाकतो तर आजपासून असा संकल्प करा की ती राख नदीत टाकू नका घरी घेऊन या गोणीमध्ये भरून घरी घेऊन या आणि शेतामध्ये एक खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती राख टाका आणि त्या व्यक्तीची आठवण म्हणून त्याच्यावर एक झाड लावा सगळ्यात कल्याण अस कारण नदी ही माता आहे नद्या स्वच्छ ठेवा महिला मंडळ तुमची साजू मिली का उश्या गोदड्या गाद्या चाली थोबडवाशीत नदी लागलं आजपासून टाकायच्या नाही चांगल्या असन धुण वापरा नसन पेटून द्या पण नद्या स्वच्छ ठेवा हा आणि दुसरं वाक्य महिला मंडळ तुम्हाला जर नदी टाकायचंच असलं तर म्हातारीच्या गळ्यातले मनी टाका <laughs> नाकातली नट टाका टाका पण आजपासून जर तुम्ही उशांक धड्यां जर नदी टाकल्या तुम्ही पुढच्या सातत्या लोक राहत नाही विरोधाचा भाग सोडा महाराज पण नद्या स्वच्छ ठेवा आणि आज सगळ्यात दूषित जर काय झालं असेल नदी नदी आणि पाणी गॅस्ट्रो अटॅक हे जे रोग आहेत तुम्ही अभ्यास करत सगळी एज्युकेटेड लोक पांढऱ्या पिशी हा आजार पूर्वी नव्हताच नव्हतं मग जुन्या माणसांना पीशी नव्हत्या का हा नवीन ऍटम आला कुठं बर आज सगळं खेळ कधी झाला या आता तांबड्या वाढल्या पांढऱ्या कमी झाल्या पांढऱ्या वाढल्या अरे तू वाढदिव ना पण गपची बास ना ते पीशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक पेशी वाढण्याचं कारण आहे का एक व्यायाम नाही दोन ऐंशी टक्के जनता मसालेयुक्त पदार्थ खाते आणि या मसालेयुक्त पदार्थांमुळे माणसांना प्रॉब्लेम आलेत व्यायाम राहिला नाही आणि माणसं चांगल्या माणसात बसत नसल्यामुळं व्यसनाचं प्रमाण वाढलं परिणामी पेशी <laughs> वाढली आता डॉक्टर बिक्टर कोणी असेल तर ऐका अटॅक इज अ नॉट अ डिसीज अटॅक इज अ नॉट अ डिसीज अटॅक हा रोग नाही बावळ डोक्यातून काढून टाका इट इज अ सायकोलॉजिकल टेन्शन अटॅक अटॅक काय येतो हो अटॅक अटॅक हा रोग नाही असं तर डॉक्टरला का आला त्याच्यात माणसांना येतोय दुसऱ्याच्या दारा पुढे नवीन पाहिली मग बाकीची म्हणजे पाहुणे चितीच्या ना आता अटॅक काय येतो हो। त्याची कारण सांगतो त्याच्यावर औषध सांगतो आता तुम्हाला एक बोलणं ना बंद झालंय लोक बोला जो प्रत्येक घरात सायलेन्स शांतता आहे तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालूय एका खोलीत पापेची गेम आहे एका खोलीत गुड्डीची गेम आहे या दोघांचं काय चाललंय माहितीये पण आख्या खोल्यांमध्ये गेम आहे अपूर्वी शिरगार का व्हायचा अतिशय ती आली बी गेली बी कानात वायरी नुसतं सोलायच अहो एका बाईन भात वरण मागितलं तिला समजण्याच आपण काय खाल कानात वायरी नुसतं ज्या गाडीतून नु उतरलं त्याच गाडीत परत चोळ कंडक्टर <laughs> म्हणले तुम्ही आता आले पगल झाले महाराज माणसं दोन कॉलेजच्या औलदी मोटरसायकलवर चालल्या एक काडी याच्या कानात एक पुढच्याच्या कानात बाबुराव आला धनगरवाड्यात घुसला सगळं झालं कुत्रच आडवा वायरच गुतली मिळालच <laughs> पागल झाली महाराज माझ अव्यक्त लघवीला गेला फोन आला चैन तर खोलाव का नाही चैन सुद्धा खोली नाही अख्या बुटात पाणी गेला त्याच्या <laughs> पागल झाली महाराज अरे पागल झाली महाराज मास तुम्ही असा आम्ही येतो ज्या घेऊन पागल झाली महाराज माणसं मोबाईल ना पार पागल करून सोडली माहिती म्हणत जुळीमध्ये पोरगरडत जुळीमध्ये पोरगर रडतंय त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली, लागली। आयन ते झोळीतून खाली काढलं आणि पोरशी उठवलं आणि दूध तापवाय गेली गॅस पेटवला दूधही तापवलं ताटतही काढलं थंडही केलं बाटलीतही भरवलं भूचई बसवलं आता ते कोणाला द्यायचंय पोराला जवळ आली खाली आज केला वर फोन आला आता दूध परतचे हातात बोलाय का रोग झाला का वर गप्पा पाणी खाली दूध हा <laughs> विनोद नाही हा विनोद नाही महाराज तुमच्यावर कोणतंही संकट आलं तर कोणापशी तरी बोल जा म्हणजे तू कालकोत <laughs> आणि ह्या मोबाईल मुळे संवाद संपला हो माणसाचा सोडा नवरा बायकोचा संपला हौ या बोला ना दोन कोपऱ्या दोघ्याचा पबजी तिचा टिकटॉक चार वर्ष झाले पाळण नाही सुतळी नाही ना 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 ना, दोरी नाही ना बोलण्यामुळे माणसाचं मानसिक संतुलन बिघडत एक मोबाईल मुळे माणसं बोलायची बंद झाली दोन मोबाईल मुळे माणसं एकल कोंडी झाली एकटीच भाषा द्या येडे बाबडीत मोरीत तुरीत मग तुरीला शेंगा गौन ये नाही यंदा <laughs> दोन मोबाईल मुळे मान सेकल कोंडी झाली तीन मोबाईल मुळे मेंदू खराब झाले चार मोबाईल मुळे सांधे दुखी झाली डोके झाली आणि पाच मोबाईल मुळे दृष्टी गेली दिसत नाही पोरण आणि आठवा मोबाईल मुळे झोप गेली झोपती नाही या मोबाईल वापरणारी अवलं या या झोपती नाही नेहमी रात्री एकानं गोदडी फाडली टर टार गोदडी फाडली त्याचा बाप म्हणला काल या खाट मोडली ना आज गोदडी फाडली याला झालं काय तिची एम सावध व्हाय तू उद्या तुम्हाला फाडी ना विनोद नाही हवीन आहे ना या गोष्टी मोबाईल मोबाईलमुळे आणि त्याच्यामुळे अटॅक अटॅक काय येतो तो टेन्शन हो लोकांना काही औष्यातातून आला चुलील दोन तांगड्या लावून बसला बायको म्हणली च्या घ्या तो म्हणला मी टेन्शन मध्ये बायको म्हणली काय काय देश <laughs> या देशाचं ती म्हणली द्याश मोर तेवढं वाडा नाही तर सकाळी लुंगी लावा लागेल एकच दोतरी टेन्शन मध्ये मारण आणि त्याच्यामुळे अटेक येतो आता अटेक येऊ नये याच्यावर औषध सांगतो एक ए, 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 काल काय झालं आठवण काय चिंता करायची पालेला असत तुला धोका दिला देऊ दे तुलख्याल दिला का अरे शेती घमेल तू चौथा ड्या पोरीसाठी मरतो <laughs> का तरी भंगरी यार सिर सलामत तो पगडी पचा पोरीसाठी मरतो का एक काल काय झालं आठवू नका उद्या काय व्हायलाचा विचार करू नका आज वाईट वागू नका गेला आट्याकलं दुसरं औषध आट्याकलं दुसरा औषध भांडणाचा मुद्दा आला का माघार घेऊन टाका जय आता भांडणं आणि मारामारी करायची दगली करायची बॉक्सान बोक्शी करायचे दिवसा आता राहिले नाही कायदा कडक झालाय या दहा वर्षात महाराष्ट्रातलं पोलीस खातं नंबर एकच काम करत आहे नंबर एक बरं त्या बिचाऱ्या पोलिसांनी तरी काय काय करावं पोरगी पळून गेली बरं आपली गेली ना चाललाय ती जवा पोलीस स्टेशनला त्या त्या पोलिसांनी त्या आत घेतलं पाहिजे इकडे पोरगी गेली का तू आतल्या खोलीत चाल राहत मग चार लावणे आणले पाहिजे तू तुका जापाला वासला होता का पोरगी पळून गेली मला सांगायला पोर सापडत नाही त्यावर तुला सोडित नाही बसा काय आहे बापन काय तर सध्या पेपरला एक बातमी असते बघा पेपरला एक बातमी असते आल पण ला फुसलावली फुस लावली आल पण मिळल फुस लावली आता छापणारे पा किती हुशारे पंधरा वर्षाची टोनगी ती आणि तिला काय म्हणत्या आल पण आणि याच्यात तुम्ही सगळे शिक्षक कोणाला आले त्या पोराला आरोप कोण ठेवता पर पूर्वी दोष नाही का अय पंधरा वर्षाची टोन घ्या आली ती तिला समजत नाही का काही पोरगा आपल्याला फसवत आहे त्यांनी दिलेला मोबाईल तुला गोड लागला त्याने दिलेलं ला रिचार्ज मारलेलं ला गोड लागलं त्याच्या गाडीवर तोंड बांधू बोंबल झिंडतीन परत भुकत तुला लाज नाही वाटत